हिंगोली ऐतिहासिक सार्वजनिक दसरा महोत्सवाच्या अनुषंगाने पत्रकार समितीकडून विविध समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. येथील ऐतिहासिक दसरा महोत्सवाला 170 वर्षांची परंपरा आहे. या महोत्सवात मनोरंजन आकर्षणसह विविध स्टॉल लावले जातात. तसेच विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. यात कबड्डी, कुस्ती स्पर्धा असो, अशा स्पर्धा घेतल्या जात होत्या. मात्र यात बदल करून पत्रकार संघाने यंदा दसरा प्रीमियर क्रिकेट स्पर्धा घेण्याचा ठराव मांडला असता अधिकाऱ्यांनी तातडीने होकार देत क्रिकेट खेळासाठी मान्यता दिली. त्यामुळे केवळ पत्रकार संघाच्या मागणीपुढे सर्व अधिकारी आणि समितीने नांगी टाकत होकार दिला. आज दसरा समिती क्रिकेट खेळाला मुहूर्तमेढ पत्रकार संघामुळे निर्माण झाली आहे. या स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी पत्रकार पुढाकार घेत आहेत. या दसरा महोत्सवात क्रिकेट स्पर्धा सुरळीत पार पडाव्यात यासाठी पत्रकार संघटनेने विविध समित्या गठीत केल्या आहेत. त्यानुसार या समित्या जिल्हा प्रशासन व सार्वजनिक दसरा महोत्सव समितीला सहकार्य करणार आहेत. दरम्यान यात प्रामुख्याने सहा समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रसिद्धी समितीकडून माहिती पोहोचविण्याचे काम केले जाईल, तर स्टेजसाठी योग्य व्यवस्था, साऊंड, बॅनर्स, सजावट ही समिती काम करेल. याशिवाय पाहुण्यांचे स्वागत, सन्मान व बैठकीची व्यवस्था ही जबाबदारी या समितीकडे राहणार आहे. तर मैदान तयार करणे, खेळासाठी आवश्यक साहित्याची व्यवस्था आणि देखभाल यासाठी ही ग्राउंड समिती कार्यरत असेल. अल्पोपहार समिती काम करेल. तसेच खेळाडूंच्या सर्व जबाबदाऱ्या, व्यवस्थापन, सामन्याचे वेळापत्रक आदींचे काम समन्वय समिती पाहणार आहे. या सर्व समित्यांवर हिंगोली पत्रकार क्रिकेट संघाची अधिकृत जबाबदारी राहणार असून कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व सदस्यांनी आपापल्या जबाबदाऱ्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे. कार्यक्रमात नियम व शिस्त यांचे पालन बंधनकारक असणार आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.